City News, वसा जनसेवेचा.
मतदार यादीमध्ये घोळ झालाय. सरकारला नव्हे तर निवडणूक आयोगाला जाब विचारण्यात येणार असून दिल्लीत 300 खासदार रस्त्यावर उतरले आहेत. दरम्यान बुलढाणा मतदारसंघातील मतांच्या फेरमोजणीची मागणी पराभूत उमेदवार जयश्री शेळके यांनी हायकोर्टात एका अर्जाद्वारे सादर केली आहे. महाविकास आघाडीमधील उद्धव सेनेच्या पराभूत उमेदवार जयश्री शेळके यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात अर्ज दाखल करून बुलढाणा विधानसभा मतदारसंघात झालेल्या मतदानाची फेरमोजणी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. या मतदारसंघामधून शिंदे सेनेचे उमेदवार संजय गायकवाड हे विजयी झाले आहेत. त्यांना 91,660 तर शेळके यांना 90,819 मते मिळाली. शेळके केवळ 841 मतांनी पराभूत झाल्या. त्यामुळे त्यांनी मतमोजणीवर आक्षेप घेतला आहे. निवडणुकीत अनियमितता झाली. मतदार यादीमध्ये 3561 बोगस मतदारांचा समावेश होता. अनेक नावे दोन किंवा त्यापेक्षा जास्त ठिकाणी होती. अनेक ठिकाणी मृत मतदारांच्या नावावर मतदान करण्यात आले. परिणामी मतदारसंघात वापरलेल्या सर्व ईव्हीएम न्यायालयात आणून न्यायालयांच्या अधिकाऱ्यांसमक्ष फेरमोजणी करण्यात यावी असे शेळके यांचे म्हणणे आहे. बुलढाणा मतदारसंघाची मतदार यादी, सर्व बूथवरील सीसीटीव्ही फुटेज, गायकवाड यांचे निवडणूक विजयाचे प्रमाणपत्र व इतर संबंधित कागदपत्र न्यायालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात यावे अशीही मागणी शेळके यांनी केली आहे. त्याकरिता त्यांनी स्वतंत्र अर्ज दाखल केला आहे. शेळके यांच्यातर्फे ॲडव्होकेट आकाश मोन यांनी कामकाज पाहिले. शेळके यांनी गायकवाड यांच्याविरुद्ध निवडणूक याचिका दाखल केली आहे. गायकवाड यांनी दिवाणी प्रक्रिया संहितेतील 7व्या ऑर्डरमधील नियम 11 अंतर्गत अर्ज दाखल करून ही निवडणूक याचिका फेटाळण्याची मागणी न्यायालयाला केली आहे. शेळके यांनी या अर्जाला देखील प्रत्युत्तर दिले आहे. गायकवाड यांचा अर्ज गुणवत्ताहीन व निराधार आहे. त्यामुळे हा अर्ज फेटाळून निवडणूक याचिकेवर गुणवत्तेच्या आधारावर निर्णय देण्यात यावा अशी विनंती शेळके यांनी न्यायालयाला केली. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.